खूप दमवलो आम्ही फिरून फिरून. आज क्लास पण घ्यायचे. इथं देवा झोपलाय बघा. आता मी लवकर फ्रेश होऊन घेते. पप्पा आले चहा घेऊन. चहा घेऊ तर तुम्हाला आमचा रूम कसा आहे ते पण दाखवते. त्याचं तर लय ही गॅलरी. इकडे आहे वॉशरूम. इकडे बेड, इकडे कबर्ड, इकडे छान असा आरसा आणि गॅलरीला तर लईच सिक्युरिटी ऐ ग. इकडे आहे छोटीशी गॅलरी. भारी द्यावं इथं छान खेळून शिव. लास्टमध्ये आम्ही फ्रेश होतो आणि निघतो. आता क्लास घ्यायचे, पहिले घरी जायचं, नाश्ता करायचा आणि जायचंय मला क्लास घ्यायला. चला मग आता आवरून घेतो आम्ही. आता झालंय, चला निघा आता. कुठे गेला बुट्टू? बुबू देव हाय उद्योगी.
तिथं नाही बसत देवा.
अगं त्याने काल बघितलं, तिथूनच काढली, त्यानेच काढली ती.
हा, मग ते बरोबर तिथं घुसून राहिलं, पण त्याला सांगावं लागतं कोसून तुझी नाही तर रोज कोसत बसून काढून.
नाचतो बघ त्या गाण्यावर. कमाल गुलाल त्यानं मिळविला. चला मला ए, ए.
राहिलं. अगं, हात भरले त्याचे, हात भरले.
आज आपलं मेन काम आहे. आता साईमाला सोडायला चाललाय, क्लास घेणार आहे मी तिथं. आणि बघा हा रोड मस्त रानातच होता, क्लास जवळच. चला क्लास सुरू करू. आता इकडे बघा, हे जे आहे आता डिझाईन आपल्याला ह्या साईडला बनवायची. हे तुम्हाला ह्याच्यावरून कळून जाईल. ह्या वाकवलंय. सरळ जर तार घेतली तर तुम्हाला लगेच नाही का ना, नंतर तुम्ही प्रॅक्टिस आहे तेव्हा सरळ घेतली तरी चालेल. आता हे बघा, ही तार घ्यायची, अशी घ्यायची आणि ह्या अशी कशी पण घ्या, फक्त पिळा मारा, असं पॅक करा तिला.
इथं मी सगळ्या प्रकारच्या टिप्स वगैरे शेअर करत होते पोरींना आणि कसं काय म्हणजे स्टार्टिंग होती तर प्रत्येक गोष्ट त्यांना समजावून सांगितली पाहिजे. त्यामुळे इथं प्रत्येक गोष्ट हळूहळू समजून सांगत होते. भले वेळ लागो शिकायला, पण नाही का प्रत्येक गोष्ट ही पुढच्याला कळली पाहिजे, नाही तर आपण पैसे कशाचं घेतो क्लासचे, बरोबर ना. त्यामुळं वेळ लागला इथं क्लासला, पण मग सगळ्यांना छान असं समजलं. शेवटीच्या मुलींनी खूप छान छान अशा नथ वगैरे बनवल्या इथं, त्यांना खूप आवडलं आणि अजून पण खूप साऱ्या बॅचेस त्यांनी बनवलेल्या आहेत. हळूहळू करून त्या पण घेणार आहे, पण आता देवा आहे, छोटा आहे, त्यामुळं मग कसं नाही का तो जसं वेळ जमा तसं केलं आहे मी ॲडजस्टमेंट. इथं देवाच्या बाप्पाला घेऊन आले म्हणून झाला आहे हा क्लास फायनल डन. पण मग नाही का नेक्स्ट टाईम दरवेळेस देवाच्या बाप्पाला नाही घेऊन जाता येणार, म्हणून मम्मी बोलली इथून पुढं काय नाही मम्मी, म्हणून मम्मी बोलली की मी सांभाळत जाईन त्याला व्यवस्थित, कारण आता देवाला समजायला लागलं बऱ्यापैकी. आणि इथं बघा किती छान असा क्लास झाला, मुलींनी खूपच छान प्रतिसाद दिला आणि म्हणजे नाही का त्यांना छान समजून गेले. इथं घरी आले फायनली मी. हाय हो, दरवाजा लावून घेतोय, काय करायचंय दरवाजा?
चहा चहा आणते, चहा आणते. अरे चहा आणते माऊ, माऊ चहा आणते माऊ. ते स्वतः गेलं चहा आणायला बघ आता.
काय का उद्याचं काय करायचं मला सांग.
कंट्रोल नाम की कुछ चीज नहीं उसमें.
उद्याचं.
अगं चहा लय कमी काय याच्यात? देवा.
जाऊ दे ना, कमी मम्मी.
बाई, पोरगं नुसतं भांडे वाळा करतं बाई. चहा प्यायचा ना तुला?
चहासाठी कप आणि
चहा.
आता खेळायचं.
ऐ.
आयो.
चाळ गाळतोय.
अगं मी आता अशी लटकत होते. तरी माझं पाहिलं काय
मग त्यांनी एकदा बघितलं ना, मग तसंच करतो.
देवा, चहा प्यायचा ना तुला? चहा, चहा प्यायचा ना?
चहा पी, चाल इकडे धर.
नाही प्यायचा चहा? थांब थांब, तो गाळतोय चहा.
अरे इकडे.
नको ना काय.
चहा पे धर. हे बघ चहा. चहा.
ते म्हणतो चहा इमेजिन करतोय का?
चहाच नाही पण.
चहा कुठं आहे?
भांडे पण घासतोय का?
हा, भांडे पण घासतोय. चहा झाला, चहा पिला आता.
पिऊन घ्या.
पिया आता, पिया आता, पिया कपातला पिया.
आता वडा त्याला.
ये इकडं चहा प्यायला
नाही मला चहा घालायचं ना का त्याला?
थांब ना, चहा बनवतोय ना.
देवा.
हवेतला चहा पिऊ दे.
उलटी उलटी उलटी.
अगं बाई, अगं चहा पावडर अडकली वाटतं. हा हा हा, गाळला चहा.
चला.
चहा पिऊन घे.
पी आता.
अहो तुमचा कप कुठं? तुमचा चहा गाळ. ए, पी आता देवा, पी पी देवा चहा आता, पी पी.
देवा पी.
अगं बाई, हा. हा.
दरच्या.
वाढायला इथं. आलाय क्लास वगैरे घेऊन आता आलो इकडं वड्याकडं. हे बघा आमचा हा वडा कोरडा कोरडा पडलेला आहे सगळा. सध्या काही पाणी वगैरे नाही आहे. शेत पण इकडं ढेकळं आहे, आता पेरणी होईल इकडं. आणि तिकडं आहे मागं ऊस आणि इकडं आमचं घर गेलं. बघा सनसेट किती छान झालं आहे. दोन चार व्हिडिओ काढू म्हणून आलो इकडं. बघू आता एवढं आलोय पण इकडं असं काहीच नाही, छोटंवालं शेत सगळे म्हणजे ऊस वगैरे असंच आहे. बघू आता तरी मम्मी येते मागून. इथं दिलो तर मी पुण्याचे माझे पार्सल द्यायला आणि त्याच्यानंतर बाजारातूनच गेलो. मागच्या वेळेस पण आम्ही मंगळवारीच गेलो होतो इकडून. चला मग पार्सल देऊन परत घरी जायचे आता.
दाखव आमचं किचन.
ते बॅग पाय आता, बॅग पायावर कशी घाल.
दुसरा दिवस कसा गेला काही समजलंच नाही. इथं मस्त आम्ही निघलो होतो आता हॉटेलला रूमवर आमच्या. चला मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. दुसरा पार्ट लवकरच येईल.